मंडळी, काल मराठी मनोरंजन सृष्टीतनं एक दुःखद बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं दुःखद निधन झालं. काल 10 ऑगस्ट रोजी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. विजय कदम हे मराठी मनोरंजन सृष्टीतील एक मोठं नाव होतं. त्यांनी मराठी मालिका, चित्रपट आणि नाटकांमधून विविधांगी भूमिका साकारून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. गेली 2-3 दशकं त्यांनी मराठी मनोरंजन सृष्टीत आपला दबदबा कायम ठेवला होता. यावेळी त्यांनी बऱ्याचशा कलाकारांसोबत काम केलं, पण त्यांच्या शेवटच्या क्षणी अंत्यसंस्काराच्या वेळी हाताच्या बोटावर मोजणारे एवढेच कलाकार तिथे उपस्थित होते. यामध्ये पहिलं नाव होतं ते म्हणजे जयवंत वाडकर आणि दुसरं एक नाव होतं ते म्हणजे अजिंक्य देव. या दोघांव्यतिरिक्त मोठे असे कलाकार मंडळी तिथे उपस्थित नव्हते. त्यामुळे सध्या आहे ना मराठी कलाकारांवरती नेटकरी खूपच नाराज आहेत. अशा वेळी तरी मराठी कलाकारांनी